ओळखलत का सर मला पावसात आला कोण कपडे होते केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला वरती पाहून गंगामाई आली गंगा माई पाहुणी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापड्यांवरती पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन सांगे सराता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोच सर मला जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेऊन तुम्ही फक्त लढ म्हणा